नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे आज चाळीसगाव बाजारात बावीस मार्च शनिवार. तर बघू शकता अतुल दादा यांच्या दावणीवर आलेलो आहे मित्रांनो आपण. एक नंबर जातीच्या काठेवाडी शेळ्या आहे. तरी काका एक नंबर बघू शकता आपण, लहान बच्चांना दोन पिल्ले कालच जणले.
दोन पिल्ले तिला. हां, काळा जणली.
बघू शकता मित्रांनो. काय दादा याची किंमत?
तिची सांगायची पंचवीस, एकाची अठरा.
सांगायची पंचवीस, एकाची अठरा. बघू शकता मी बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आणलेल्या आहे अतुल दादा यांनी. तरी बघू शकता आपण, तरी संपूर्ण शेळ्या दाखवतोय मित्रांनो मी तुम्हाला. एक नंबर क्वालिटीच्या अतुल दादा यांनी शेळ्या आणलेल्या आहे मित्रांनो. तरी बघू शकता आपण, काठेवाडी जातीच्या एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहे. नमस्कार दादा,
नमस्कार.
कसा आहे दादा आज अतुल दादा बाजार? आज थंड आहे का?
थंड आहे आज थोडा.
गाभण आहे का? तरी बघू शकता मित्रांनो, गाभण शेळी आहे.
हे बघ,
काच दाखवत आहे दादा आपल्याला.
हे बघ, जनावर एकदम.
हम्म काय दादा याची किंमत?
हिला सांगा ते पंचवीस हजार रुपये आलाचे एकोणीस हजार आले तर द्यायची बघ.
हां, एकोणीस हजाराला द्यायचे. तर बघू शकता मित्रांनो, अशीच एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहे. तरी आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तर एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहे मित्रांनो.
हॅलो, हा बोला. हा बोलून घे.
तरी बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहे.
फॉलोअर
बघू शकता मित्रांनो, अतुल भाऊ यांच्या दावणीच एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहे. तरी बघू शकता मित्रांनो, अतुल भाऊ यांच्या एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहे. तरी बघू शकता मित्रांनो, अतुल दादा यांच्याकडे छोटे छोटे पिलं पण विक्रीसाठी उपलब्ध आहे. तरी काय दादा यांची किंमत?
दादा यांचे सांगायचे पंचवीसशे सव्वीसशे आले दोन हजार तर कानूनी काढायचे.
पंचवीसशे सव्वीसशे दोन हजारपर्यंत द्यायचे मित्रांनो. एक नंबर क्वालिटीचे बारीक बच्चे आहे. बघू शकता मित्रांनो, पाच बकऱ्यांचा व्यवहार चालू आहे इथे.
हे बघा,
बरं का
बॉल बच्चा आता पुढं नाही, मला तू धरली आम्ही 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 बदल आम्ही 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 आई पाड काढली आई पाड सतरा महिने सतरा फोड आहे फोडी नाही पाड या बाई या बाई बाबा
नाही पाटवड्डी बरं दादा. हो बाबा, सरांमध्ये दवी पाटवड्डी नाव काढशील तू. हा, सरांमध्ये पाट डवी वड्डी.
अरे काय बघ नाही दर चटकन मोकळे करू होत. किती बापू?
किती काय भाव?
साडेपाच हजार. बापू किती झाले?
पंच्याहत्तर हजार झाले.
पंच्याहत्तर घे ना.
नाही, चार अडीच अडीच काही म्हणा तुम्ही.
आणि ना नाही ना पंच्याहत्तर ते अडीच हजार ते हे अडीच कमी.
अडीच अडीच काही म्हणा. नाही, अडीच अडीच काही म्हणा. लांब नाही, लांब ये बाई.
किती लिहिलं दादा?
नाव सांगा.
नाव सांगा दादा तुमचं.
ए, इथं इथं इथं.
अरे नाव सांगा ना.
येडे घे, येडे घे.
नाही, नाव सांगा बा तुमचं.
नाव सांगा दादा तुमचं.
काय नाव सांगा ना.
घेणारे कोण आहे? नाव सांगा,
हा, बोला इकडे.
नाव सांगा.
कुठला तुम्ही तुम्ही?
कुठले दादा आपण? संगमनेर. किती शेळ्या घेतल्या दादा यांच्याकडून अतुल बघून? पाच शेळ्या. किती हजारामध्ये? त्र्याहत्तर हजार.
म्हणजे पळून घेतले बा, पळून पंधरा.
पावणे पंधरा हजारांनी दिल्या बासही.
पण पावणे पंधरा हजारांनी शेळ्या दिलेल्या मित्रांनो. एक नंबर बघू शकता मित्रांनो, दुधाच्या शेळ्या एक
सगळे दुधा शाळेच्या आहे बघा.
एकदम वरून आहे, वरून.
नंबर ओरिजिनल शेळ्या आहे मित्रांनो.
बोलले का नाही हे बघा.
हो भाऊ, दिले दिले आता गरीब.
आवाज आवाज जास्त आकार चांगला.
हा.
थांब थांब, कोण करू.
नाही दोन.